मी आमचे मित्र आशिष जयस्वाल यांच्या धाडसाचं कौतुक करतो, परंतु हे धाडस कृतीत उतरेल त्यावेळेस त्यांचं मी अभिनंदन करेन. सभापती महोदय, या ठिकाणी दोन महिन्यामध्ये दोन महिन्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला होता आणि चार महिने फाईल पडून होती, आठ महिने.
थांबा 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 थांबा, ऐकून घ्या.
सभापती महोदयाने याच्यात किती फ्रस्ट्रेटेड आहेत हेमंत पाटील याची मला कल्पना आहे. ते माझे अगदी विद्यार्थी चळवळीपासून मित्र आहेत. ते या टोकाचे फ्रस्ट्रेटेड आहेत की त्यांना त्या हळद बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने नाव दिल्यामुळे ते आणखी व्यथित आहेत की तिकडे बाळासाहेबांची मन माणसं आहेत, इकडे बाळासाहेबांची माणसं आहेत. बाळासाहेबांना मानणारा संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि जर त्यांच्या नावाने हे संशोधन केंद्र असेल तर अशी अवस्था भरतशेठ येणं त्या ठिकाणी योग्य नाही आहे. अर्थ राज्यमंत्र्यांनी सभागृहात उत्तर दिलेलं आहे आणि सुदैवाने हेमंत आश्वासन समितीचा अध्यक्ष मी आहे. मी एस सी एसना त्या ठिकाणी जेव्हा सुनावणीला बोलवेन त्यावेळेला आश्वासनाचं काय झालं हे मी त्या ठिकाणी नक्की पाहीन. कारण अजितदादांकडून पैसे येणं हे तशी अवघड गोष्ट खूप आहे, पण सभागृहात आपण या ठिकाणी आश्वासन दिलं आणि डी पी आरचं तुम्ही आता मंजुरी देताय.
किती नंतर सर चर्चेला कधी सुरुवात करायची, काउंटरवर एक काय,
तुम्ही सांगता आत्ता दोन दिवसात मंजुरी झाली, म्हणजे केंद्र त्या ठिकाणी आपल्या डी पी आर बनवतं, तुम्हाला उच्चस्तरीय मान्यता देतं आणि इथल्या हळदीचं जे महाराष्ट्रात सर्वाधिक उत्पादन या ठिकाणी होतं, किंबहुना देशात मोठं उत्पादन होतं, त्याच्यासाठी जर हा प्रायोरिटीचा विषय नसेल तर त्या ठिकाणी दुर्दैव आहे.
किती वाजता कामकाज संपेल? सक पावणे बाराला शेवटी कोण बोलणार? मग अकरा दहाला शेवटी
आता आपण द्यायचं तरतूद करण्याचं या ठिकाणी जाहीर केलेत, त्याच्यावर विश्वास या ठिकाणी मी ठेवतो.
अडबाले
आणि सभापती महोदय, माझी एक विनंती आहे की त्या दरम्यान तुम्हाला शेवटी अर्थमंत्र्यांना सांगावं लागेल, मुख्यमंत्र्यांना सांगावं लागेल, त्याच्यामुळे तुम्ही या येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत अर्थमंत्री आपण आणि त्या ठिकाणी फलोत्पादन मंत्री असे आमदार हेमंत पाटील यांच्या विषयासाठी बैठक घेणार का?
अडबाले अडबाले बोलले असेल तर इकडे घ्यायला लागेल. भाजप, एन सी पी किंवा शिवसेना इकडे घ्यायला लागेल. मग प्रसाद लाड, निरंजन डावखरे जे असतील ते.
सन्माननीय सभापती महोदय, मी आपल्याला पूर्वी सांगितलं की या प्रकल्पाला हा हेमंत पाटीलचा प्रकल्प नाही तर हे माझा प्रकल्प असं मी या ठिकाणी समजतो. हे गोगावले साहेब देखील तसं समजतात. आणि मी ही बाब सभागृहाला सांगू इच्छितो की एन सी डी एक्स या कमोडिटी एक्सचेंजनी श्री हेमंत पाटील यांना गोल्डन मॅन म्हणून पुरस्कार दिलेला आहे.
अरे वा,
त्यांचं अभिनंदन सभागृहाने या ठिकाणी करायला पाहिजे.
आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती जेव्हा या प्रकल्पामुळे घडेल त्याचा पूर्ण सिंहाचा वाटा हे सन्मान्य सदस्य हेमंत पाटील साहेबांचा राहणार आहे. त्यामुळे जे आपण भावना या ठिकाणी उपस्थित केली, मी सातत्याने माझ्याकडे हा विषय आल्यानंतर सन्माननीय सदस्य श्री हेमंत पाटील साहेबांनी हा विषय आल्यानंतर त्यांचा यू आर नंबरचाही प्रश्न सुटलेला आहे. मुख्यमंत्री महोदयाशी स्वतः बोललो, मी स्वतः त्या जिल्ह्यात जाऊन त्या प्रोजेक्टला पूर्णपणे पाहणी करून आलो. त्यामुळे या प्रकल्पाचा पूर्णत्वास नेण्याकरता मी स्वतः मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारतो हे मी सभागृहाला या ठिकाणी आश्वस्त करतो आणि निश्चितपणे हे प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने शेवटपर्यंत प्रयत्न सुरू राहील.
पुढे बोलायचं नाही का? सन्माननीय.